हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणा काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? हा झालं. तुम्ही आता असताना संगीताई कुठं आलात तुम्ही होय? तर आलेले आहे आपण इकडं रानामध्ये, बघू शकताय. हे बघा खुरपणी आहे आज, खुरपणी करायची. बया तीर्थपुरून बोलल्या होत्या वाटतं त्यांनी, त्या लोकांनी, पण बया मग त्यांनी त्याच्या वावरात नेल्या, मग राहिलाच. तर बघू शकताय भावना बहीण आहे का. या जेवण करायला मी बसले जेवायला, पाणी बिणी आणले सोबत आहे बघा, बघू शकता. तर हा बघा इकडे मी काय आणले माहिती का, गोड कुटके आणले. हे बघा भावना बहीण नाही का, गोड कुटके मस्तपैकी, आणि सोबत आहे बेसन, बघू शकताय. कुठे गेलं बेसन? हा इथं बेसन, <laughs> बेसन, लोणचं, खिचडी, भाकरी, कारलं, हे इकडं दूध,
साखर.
काली असायची. कालिंदा म्हणती काय असू का नसू म्हणे, पण ताईला चहा लागते म्हणे, तर चहासाठी घेतलंय म्हणे सगळं. तर चहासाठी बघू शकताय तुम्ही.
पेले आणले.
चाळणी, हा बघा चाळणी, कप, पत्तीचा डबा, साखर, ब्रेड, इकडे दूध बघू शकताय है का. भुगणं आणलंय सज्ज म्हणा, ते घासायचंय है का. तर मी म्हणलं चला तुम्हाला दाखवतं हाय का नाही. चालेल आमच्या जेवण, या जेवायला. कालिंदा हाय कर रे, कालिंदा बसली इथं. आणि दाजी तुम्हाला दाखवते, हा थांबा एक मिनिट, समोरून दाखवते. हा बघा दाजी, हे बघा इथं दाजी. अ दाजी हाय करा बरं. हा तर भावना बहीण हे बघा इथं दाजी आपलं आपट्याचं झाड थोडं थोडं साळायला लागले. तर ते म्हणले आपट्याचं झाड थोडं थोडं साळतो म्हणले, कारण की ते थोडं हे झालंय ना त्याच्यामुळं. कुत्रं बसलं इथं, तर भाकर टाकली आम्ही. तर मी म्हणलं चला तुम्हाला दाखवतो आज थोडा मूग लावायचा आहे आपल्याला भावना बहिण, तुम्हाला दाखवते. हे बघा मूग आपण आणलाय. आधी भाकरी खाऊन घेतल्या तर, कारण की आम्ही घरी भाकरी नव्हत्या खाल्ल्या बघा. काय झालंय माहिती का, सकाळी सकाळी गडबडी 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 आवरलं सगळं पटकन दिशेनं, आणि भाकरी काय खाल्ल्या नव्हत्या घरी. आणि मग म्हणलं चला आता आधी आलोत ना आपण, आधी भाकरी खाऊन घेऊया. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, नंतर आपण दिवसभर जर हिंडलं, दिवसभर जर उधळलं ना वावरात तर काय बात नाही. खरे खोटे वाहन खरे खोटे. आता जर खुरपी आणले तर आता त्या बाया आल्या असतं तर मग खुरपीला असतं आपण पण होय. आता बायाच नाही आल्या, बाया असं बघा एवढी परेशानी होती बायाची, म्हणजे बायका येत नाहीत खुरपायला, लय परेशानी होती. हा बघा भावना बहिण एक किलो मूग आणलाय का.
मस्तपैकी गावरान आहे मूग. आपल्याला शेंगा तुम्हाला खायला सगळ्याला, तुम्ही सगळ्या जणी या मग शेंगा खायला, आहे की नाही? थांबा तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठीच आणलंय ना मग. हे बघा भावना पण एकदम हिरवा हिरवा गार आहे, मस्त आहे बघा, बघू शकता आहे का? दिसलं का? गावरान मूग आणलेत बघा त्याच्यासाठी. कसं आहे माहिती आहे का, म्हणजे पावसाळ्यामध्ये थोडंफार का होईना, समजा आपण आलो बाबा फेरफटका मारायला तर मग होतंय ना काय ना काय तरी. आता ही सरकी, आता सरकी काय खाणार आहे का माणूस, सांगा तुम्ही. डायरेक्ट आता तुरीच्या शेंगा आल्यावर मग तुरीच्या शेंगा खायला, तर मग त्याच्यामुळे मुगाच्या शेंगा म्हणजे मुग टाकले ना थोडेफार, तर मग चला शेंगा आलो चक्करला तर माणूस घेऊन जाते. पंचमीला येतात बघा आमच्या इकडं, पंचमीला आता टाकला ना मूग तर पंचमीला आहे ना काय ना, तर पंचमीला मग खायला आपल्याला मूग तयार येतोय बघा. तर गेल्या बाईच नाही का आपण हरभरे लावले होते, हरभऱ्याची भाजी किती दिवस खाल्ली मस्तपैकी. हे टहाळ खाल्ला, कोथिंबीर लावली होती, कोथिंबीर लय दिवस नेली. म्हणजे काय ना काहीतरी, म्हणजे कसं सगळं आता आपलं तर हेच आहे बाबा की जेव्हा पाऊस पडन तवा, आहे की नाही? कारण की तुम्हाला माहिती आहे भावना बहिण आपल्या वावरात काय इहर नाहीये, होय, पाऊस पडन तवा अशी गोष्ट आहे. म्हणलं चला तुम्हाला दाखवत. डोंगर लई खडे टोच आहे. तर इकडं कालिंदाचे मस्तपैकी झाले आहेत आपले भांडे. कालिंदा म्हणली ताई मी तुम्हाला मस्त एकदम झणझणीत कडक गरमागरम अद्रक टाकून इलायची टाकून चाय मसाला टाकून तुम्हाला वावरामध्ये चहा करते, जेणेकरून तुम्ही अजून तंदुरुस्त म्हणजे एकदम फुर्त फुर्त होतान आणि वावरामध्ये उड्या मारतान, लोकांचे मालत तोडितान, आहे की नाही? नाही हो, तसं काय नाही. हे आहे आपल्या मामाचं वावर, पलीकडलं आहे ते यशाचं वावर. यशाच्या वावरात आता सध्या काहीच नाही आहे. तर बघा मामाचं वावर किती मस्त आहे का. टाका मग एक कमेंट नक्कीच.